आहेर चिंचोली गावाला पुराच्या पाण्याचा तडाखा, शेतकऱ्याचे अतोनात नुकसान, शेतकऱ्याची लाखो रुपयाची पिके पाण्यात. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four मला जगतकर न्यूज ब्युरोची बीडीतून थेट लाईव्ह. आहेर चिंचोली येथील नदीच्या पाण्याचा विळखा आता वाढला असून शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी शिरले आहे. सोयाबीन, कापूस या पिकांना या पुराचा फटका बसला असून अतोनात नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. पाण्याची पातळी वाढल्याने हा सर्व प्रकार घडला आहे. आहेर चिंचोलीच्या नदीकाठच्या सर्वच शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून एकरी पन्नास हजार रुपये द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. नदी पात्रातील पाण्याची पातळी एवढी प्रचंड प्रमाणात वाढली आहे की संपूर्ण शेती पाण्याखाली गेली आहे.
पाहणी करताना ग्रामस्थ.
यामुळे शेतकरी त्रस्त आहे. तात्काळ शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी या ग्रामस्थांनी केली आहे. असाच जर काही दिवस पाऊस पडला तर प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचे हाल होतील अशी भीती निर्माण झाली आहे. आहेर चिंचोली येथील पूरग्रस्त शेतकऱ्यांनी माध्यमांशी संपर्क साधला असताना त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांची प्रतिक्रिया ऐका त्यांच्याच शब्दात.
दोन तीन दिवसामुळे सततधार झालेल्या पावसामुळे शेतकऱ्याचं आत्महत्या असं निक- नुकसान या ठिकाणी झालंय. आपण अ, आहेर चिंचोली गावामध्ये एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर शेतकरी आहेत, त्या शेताचे मालक आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करून जाणून घेऊया. तर तुमचं नाव सांगा आणि काय काय नुकसान झालं सांगा.
साहेब, आम्ही तुम्हाला सांगावं काय नुकसान आमचं, तुम्ही डोळ्याने बघा ना काय नुकसान झालंय आमचं.
हम्म.
आणि आमचं नाव ऐकून तुम्ही काय करणार आहेत?
बरं बरं बरं.
अहो, जे आमच्या हातात आलतं ते सगळं गेलंय.
हम्म.
लेकरा बाळा घरी दुखणे भाणे, काय करायचं? पोरगं शिकायला टाकलं बाहेर.
बरं बरं.
गावात शाळा नाही लोक म्हणते, पोरगं बाहेर टाकलं शिकायला.
हम्म. हां हां.
पोरगी मोठी झाली, तिचं तर आज दो दोन चार वर्षात लग्न येईन, दोन वर्षात कसं करायचं हे?
बरं बरं. बरं
जवळचे पैसे सगळे गेले, काय करावं सांगा?
बरं बरं.
आणि काय काय दाखायचं तुम्हाला नुकसान?
तुम्ही हे आता जे हे जे दृश्य निर्माण झालंय तुमच्या शेतामध्ये, चारी साईडने पाणी साचलेलं आहे, पूर्ण तुमचं पिकाचं पूर्णपणे नुकसान झालंय.
अहो तुम्ही बघा ना, हे काय करायचं काय आम्ही सांगा ना तुम्ही.
तुम्ही ह्या तलाट्याकडे ह्याचं सगळं नोंदणी वगैरे केली का काही माग?
अहो कुठं नोंदणी करायची कधी? तलाट्याला फोन केले, तलाटे बिडत बिडात आहे, आम्ही गावात आहे, प्रशासन काही नाही आमच्यापाशी अजून.
बरं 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 बरं.
हा काय करावं सांगा तुम्ही? फाशी घ्यायचा टाईम आहे आम्हाला हे.
सोबत ग्रामस्थ आहे, तुमचं नाव सांगा काय पहिले.
श्रीराम रक्ते.
बरं, काय परिस्थिती आहे गावात सध्या?
सध्या गावात परिस्थिती अशी झाली, शेतकऱ्याचं पूर्ण पीक आहेत का सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे, कुठंच काहीच नाही राहिलेलं नाही, शंभर टक्के नुकसान झालेलं आहे.
हम्म. हम्म.
शेतकऱ्याला नाही का पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्यावे आणि आपल्या गावात नाही का पूर्ण नागरिकाला नाही का ग- पडझड घरं हे सगळे नाही का गावात नाही का बाहेर जायला कुठंच रस्ता काही राहिलेला नाही, तर त्यांना पण काहीतरी मदत द्यावे अत्यावश्यक.
हम्म. हम्म. बरं. शेतीचं कशा प्रकारे नुकसान झालंय?
आणि अत्यावश्यक मधल्या सगळ्या सुविधा बंद झाल्यात, तर सगळे अर्जंट शासनाने काही दखल घेऊन नाही का लक्ष द्यावे, आम्हाला एवढीच इच्छा आहे.
शेतीचं कशा प्रकारे नुकसान झालंय?
शेतीचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, पीक म्हणून राहिलेलं नाही. शासनाने लवकर दक्षता घ्यावी आणि
आणि तुम्ही शासनाकडे काही हे जे पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे तर शासनाच्या शासनाला तुम्ही कळवलंय की या स- परिस्थितीबद्दल?
कळवलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे.
बरं बरं. त्यांचा काय प्रति म्हणजे साधा आलाय, प्रतिक्रिया आली की नाही काय?
तसंच आहे ना त्यांचा.
बरं, सांगा तुम्ही काय परिस्थिती आहे गावाची?
ते गावचे महस महसूल अधिकारी ते म्हणले तर आता N D आर बरं का.
नाहीत, काय नाहीत.
हम्म, हम्म.
पाणी वाहत आहे गावातले गावात लोक.
बरं बरं गावात म्हणजे बाहेर जाणार रस्ता नाही गावाला, संपर्क तुटलाय परिपूर्ण.
हा हा बंद आहे. हा.
बर बर बर
आपले गावचे जे महसूल सहाय्यक आहेत, ते महसूल अधिकारी, ते आता मग समजा संपर्क झाला तर ते काय म्हणले आपले
हम्म.
संपर्क तुटला गावातला म्हणा.
अं, जे गाव समजा हे तरी सुरू काही बरेच काही जे आपले अडकलेत ना पाण्याच्या मध्ये, तर ते आता N D R R F पथक आहे का ते आता यायला लागले.
बर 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 हा
अं, सध्या ते नांद हवेली चालू आहे, आता झालं येतोय.
बर साधारणतः किती लोक म्हणजे अडकलेले, पुरात अडकल्याची माहिती आहे?
सध्या दहा पंधरा जण अडकले, काही इकडे देवडे कंपनी काही सुरू आहे काही.
हम्म.
दहा ते पंधरा घरं हे सध्या पूरग्रस्तमध्ये अडकलेले आहेत.
इकडं वस्तू
हम्म.
शासनाने लवकर दक्षता घ्यावी.
त्यांना जायला यायला
कुणाचे ट्रॅक्टर,
आणि पूर्ण
हम्म.
कुणाचे दुकान, कुणाचं काही बी वाहून गेलंय त्याचा बी पंचनामे
हम्म, हम्म, हम्म.
कडबे जनावर.
करून तात्काळ त्यांना बी मदत जाहीर करावी.
हम्म.
लवकरात लवकर येत्या दोन तीन दिवसातच मदत जाहीर करावी.
आता हे ह्या ठिकाणी जे पाणी चाललंय हे नदी आहे का म्हणजे काय ओढा वगैरे आहे?
काप कापूस शेत
हे शेत आहे, शेत
हे शेती शेतीचं
शेत वाहून चाललंय.
शेत आहे.
स्वरूप नदी झालेलं आहे.
अरे बापरे.
शेतीचं स्वरूप तळ नदी याचं आलेलं आहे.
रोडावर सध्या छातीतकं पाणी, डोक्यातकं पाणी, सध्या कुठं जाता येत नाही.
शेती नाही सगळी. कापूस सगळा सपाट होऊन झालाय.
बरं बरं ते घ्या कॅमेऱ्यामध्ये, तिकडे पण घ्या.
गेलता पुढं, पण मी चला म्हणलो इकडं.
हे पाहिजे.